मुंब्र्यातीलभव्यपावसाळीक्रीडामहोत्सवात तीन हजार स्पर्धकांचा सहभाग. मर्जिया पठाण यांचा स्तुत्य उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सूचनेनुसार तसेच माजी विरोधी पक्षनेते शाणू पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया पठाण यांनी भव्य क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात सुमारे तीन हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. मुंब्रा परिसरातील मुलांना क्रीडागुणांची आवड जोपासता यावी या उद्देशातून मर्जिया पठाण यांनी या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. शनिवारी सकाळी घासवाला कंपाऊंड मैदानात या क्रीडा महोत्सवाचं शानदार उद्घाटन करण्यात आले. धावण्याची शर्यत, गोणी शर्यत, आर्म रेसलिंग, कबड्डी, खो खो, लंगडी अशा विविध क्रीडा प्रकारांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. या स्पर्धेत सुमारे तीन हजार क्रीडापटूंनी सहभाग घेतला आहे आणि विशेष म्हणजे प्रकाश झोतात झालेल्या कबड्डी आणि खो खो स्पर्धेच्या वेळी प्रेक्षकांची प्रचंड गर्दी उसळली होती. दरम्यान मुंब्रा कौसा आणि परिसरातील लहान मुले आणि तरुणांमध्ये क्रीडागुण आहेत, मात्र संधी अभावी या गुणांचे चीज होत नाही. तसेच मैदानी खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहनही मिळत नसल्याने मुलांचे आयुष्य मोबाईल फोनमध्ये बंदिस्त होत आहे. त्यातून मुलांना बाहेर काढण्यासाठी आपण हा क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे. तर दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध भागातील आणि विविध वयोगटातील मुलांना आपले क्रीडागुण दाखवण्याची संधी मिळत आहे, असे मर्जिया शाणू पठाण यांनी सांगितले.
मागील तीन वर्षापासून आम्ही अ, रेनी स्पोर्ट्स मुंब्रा कौसा रेनी स्पोर्ट्स आयोजित करत आहे आणि हा आमचा तिसरा वर्ष आहे. अ, मुंब्रा कौसाचे मोर दॅन थ्री थाउजंड स्टुडंट्सनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि प्रकार प्रकारचे स्पोर्ट्स आहे आपले स्पोर्ट्स सीझनमध्ये, म्हणजे रेसिंग, इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स पण आहे आणि टीम स्पोर्ट्स पण आहे. टीम स्पोर्ट्समध्ये खूप खूप म्हणजे खूप चांगली पद्धतीने टीम स्पोर्ट्स होत आहे. म्हणजे स्टुडंट्स खूप चांगली पद्धतीने आणि खूप एक्साइटेड होऊन पार्टिसिपेट करत आहे. आम्हाला बघायला भेटते की स्टुडंट्स लोकांना स्पोर्ट्सची किती इच्छा आहे आणि अशा स्पोर्ट्स आयोजित करण्याचा आमच्या अ, जे आयडिया आहे असं आहे की आम्हाला मुलांना जरा घरातून बाहेर जाऊन तुम्ही जावा, तुम्ही खेळा, मट्टीमध्ये खेळा, फोन जरा साईडला ठेवून कशा स्पोर्ट्स कशा स्पोर्ट्सचं वातावरण राहतात तशा तुम्ही जाऊन जरा बघा. कारण मुंब्रामध्ये जेवढी स्कूल्स आहेत त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे ग्राउंड नाही टाइम टू टाइम स्पोर्ट्स ठेवण्यासाठी. मग आम्ही दर वर्ष अशा दोन दिवसाच्या स्पोर्ट्स आयोजित करत आहे.
इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स पण आहे. सिक्स इयर्स पासून, म्हणजे सहा वर्षा सहा वर्षापासून अठरा आणि एकवीस वर्षापर्यंत पण लोक पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स आहे racing, potato race, lemon spoon, sack race, slow cycling, musical chair आणि टीम स्पोर्ट्स आहे टग ऑफ वॉर, कबड्डी. आता कबड्डीचं खूप चांगलं अ, स्पो- कबड्डीचा गेम आता सुरू होणार आहे. तीस थर्टी टू थर्टी टू टीम्सनी पार्टिसिपेट केलं आहे आणि सर्वात चांगलं आपल्याला बघायला भेटतोय जेवढं जेव्हा मुली मुलींची जे टीम आहे, आता कशी चांगली पद्धतीने मुली तुम्ही बघा कबड्डी खेळणार आहे. खूप चांगलं अ, आपल्याला एक पिक्चर बघायला भेटते. जे जशा मुली आता आपल्याला बघायला भेटेल तशी चांगली पद्धतीने मुलींच्या मॅच होईल आता कबड्डीचं. आता जरा संध्याकाळी पाऊस चालू झाली आहे. सकाळपासून पास पाऊस नव्हती, पण आता संध्याकाळी पाऊस झाली आहे. मग तसं नाही हे फक्त आम्ही बघा, आम्ही काय प्रोफेशनल्स नाही, ऑलिम्पिक्स नाही आयोजित करत आहे. फक्त मुलांसाठी आहे की बाबा बाहेर जावा तुम्ही, खेळा, बाहेर जाऊन जरा स्पोर्ट्स बघा. एक डिफरंट एक्सपोजर साठी आपण अशा स्पोर्ट्स ठेवत आहे.